5 वर्षात एकही आमसभा न घेतल्यामुळे विद्यमान आमदारांवर नाराजी. चंदगड विधानसभा मतदारसंघातील विकासाच्या बॅनरवर आक्षेप, 1600 कोटींच्या विकासाचा लेखाजोखा मांडण्याची मागणी. चंदगड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राजेश नरसिंगराव पाटील यांनी गेल्या 5 वर्षात एकही आमसभा घेतली नसल्यामुळं ग्रामीण विकासावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय, असं म्हणत ॲडव्होकेट संतोष मळवीकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन दिलं. निवेदनात म्हटलंय की आमदार पाटील यांनी चंदगड विधानसभा मतदारसंघात अनेक ठिकाणी 1600 कोटींच्या विकासाचे बॅनर लावलेत, परंतु वास्तविक पाहता आरोग्य, शिक्षण, पर्यटन या क्षेत्रात एकही ठोस प्रकल्प अद्याप पूर्ण झालेला नाही. चंदगड तालुक्यातील रस्त्यांची दुरावस्था, आरोग्य विभागातील रिक्त पदं आणि औद्योगिक वसाहतीतील बेरोजगारी यासारख्या महत्त्वाच्या समस्यांकडे आमदारांचं दुर्लक्ष झालंय. आरोग्य सेवा आणि एसटी महामंडळाच्या प्रवास समस्यांकडेही आमदारांनी लक्ष दिलेलं नाही, अशी नागरिकांची तक्रार आहे. त्यामुळे विद्यमान आमदारांनी लवकरात लवकर आमसभा घ्यावी आणि 1600 कोटींच्या विकासाचा लेखाजोखा जनतेसमोर मांडावा, अशी मागणी करण्यात आली आहे. जर हा लेखाजोखा मांडला गेला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आलाय. या निवेदनावर ॲडव्होकेट संतोष मळवीकर आणि इतर सहकाऱ्यांच्या सह्या आहेत.